नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाला मखाना. त्यासाठी इथं मी मी अर्धा किलो मखाने घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मखाने मंद गॅसवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. मखाना पॅकिंगमध्ये असतो तेव्हा हा असा सादाळलेला असतो, मखाना कडक नसतो, तर आपल्याला याला कडक बनवून घ्यायचं आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपल्याला त्या कढईमध्ये मखाने घालून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला हे मखाने छान असे लालसर रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. यामध्ये तेल किंवा तूप काहीच टाकायचं नाही, असंच आपल्याला हे मखाने परतून घ्यायचे आहेत. मखाण्यामध्ये खूप सारं कॅल्शियम असतं. ज्यांना कुणाला गुडघे व कंबरदुखीचा त्रास आहे त्यांनी मखाने तर आवर्जून खाल्ले पाहिजेत. मखाण्यामुळे सांधेदुखी, गुडघेदुखी मखाण्यामुळे सांधेदुखी व गुडघेदुखी कमी होते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मखाण्याला आपण रोस्टेड मखाना किंवा मसाला मखाना पण म्हणू शकतो. हे मसाले मखाने आपण घरगुती साहित्य वापरून बनवणार आहोत. इथे जास्त आपल्याला साहित्य लागणार नाही, अगदी घरातलंच मोजकं साहित्य वापरून आपण मसाला मखाने बनवणार आहोत. हे मखाने आपल्याला मंद गॅसवर छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅस मोठा केला तर मखाने आपले क्रिस्पी होणार नाहीत, ते वरनं भाजलेले दिसतील पर आतमध्ये ते तसेच राहतील. त्यामुळे मंद गॅसवर आपल्याला हे मखाने छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ह्या मखाण्यापासून आपल्याला भेळ बनवता येते, तसंच आपल्याला यामध्ये मखाण्याचा चिवडा पण बनवता येतो. दुधामध्ये ज्यांना मखाने खायला आवडत नाहीत त्यांना अशा प्रकारचे रोस्टेड मखाने बनवून खाल्ले तर अतिशय असे मस्त व भन्नाट असे लागतात. इथे तुम्ही पाहू शकता हलकेसे आपले मखाने लाल रंगाचे व्हायला सुरुवात झालेली आहे. मखाने भाजत असताना आपल्याला हे सारखं एकसारखं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर ज्या ठिकाणचा भागाला आपण हलवलेलं नाही आहे त्या ठिकाणचे मखाने क्रिस्पी होणार नाही आहेत आणि ते करपतात लवकर. त्यामुळं मखाने भाजत असताना आपला जो चमचा आहे हलवायचा तो पूर्ण भांड्यामध्ये फिरला पाहिजे. तुम्ही पाहू शकता आपले मखाने भाजलेले आहेत, याचा आवाज पण असा क्रिस्पी येत आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. इथे मी तुम्हाला एक मखाना तोडून दाखवते. आपला मखाना एकदम क्रिस्पी झालेला आहे. इथं मी तुम्हाला दाखवते आपले मखाने कितपत कडक झाले ते. हे पहा, आणखीन ते थंड झाल्यानंतर आणखीन एक क्रिस्पी होतील.
हे पहा, इथे आपल्याला मसाला मखाना बनवण्यासाठी इथे मी साधारण दोन चमचे तूप टाकलेलं आहे. इथे तुम्ही तुपाऐवजी तेल पण वापरू शकता. गॅसची फ्लेम मंद करून घ्यायची आहे. आपलं तूप गरम झाल्यानंतर तुम्ही इथे गॅस बंद केला तरी चालेल. मीठ टाकल्यानंतर आपल्याला इथे एक लहान चमचा घरकुल मसाला टाकून घ्यायचा आहे. घरकुल मसाला टाकल्यानंतर अर्धा चमचा हळद, हळद टाकल्यानंतर आपल्याला इथे एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. आता हे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला इथे मखाने टाकून घ्यायचे आहेत. मखाने टाकल्यानंतर याला मस्त असा मसाला लागेपर्यंत हे परतून घ्यायचे आहेत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, अगदी साधी सुधी व झटपट होणारी ही रेसिपी आहे. इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मखाने असेच आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या मखाण्याचा रंग बदललेला आहे आणि हे मखाने खाण्यासाठी अतिशय रुचिकर आणि टेस्टी लागतात. त्यामुळे असेच मखाने त्यामुळे असे मसालेदार मखाने बनवून एका हवाबंद बरणीत ठेवायचे आणि जेव्हा आपल्याला खाऊ वाटेल तेव्हा हे खाऊन घ्यायचे. इथं आपलं मस्त असं क्रिस्पी स्नॅक्स खाण्यासाठी तयार झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या प्रत्येक मखानाला छान असा मसाला लागलेला आहे. इथे मी तुम्हाला एक मखाना तोडून दाखवते. इथे आपला मखाना अगदी क्रिस्पी झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.